हे मंदिर पंढरपूर सातारा रोडवर आहे. एकवीरा देवीचं मंदिर आहे. आता आपण त्या मंदिरापाशी आलेलो आहे. आता मंदिराच्या आत आपण आवारात चाललेलो आहे. झाडं भरपूर आहेत. मंदिराच्या आवारातील सर्व जागा एकदम स्वच्छ ठेवलेली आहे भाविकांनी, त्यामुळे प्रसन्न वातावरण, एकदम शांत वातावरण आहे. मंदिर खूप प्राचीन आहे. पूर्ण दगडी बांधकाम, शेळांचा मोठ्या वापर केलेला आहे. खांबावनी नक्षीकाम आहे. ते लाईटची पण सोय केलेली आहे जैनवाडी ग्रामस्थांनी. हा बघा बल्ब. पुन्हा कलरचं काम केलेलं आहे, त्यामुळे अजून आकर्षक ही दिसायला लागलेलं आहे मंदिर, कारण कलर काम केल्यामुळे जास्तच उठून दिसतंय. इथल्या लोकांची तळमळ भरपूर आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं मंदिर ठेवलेलं आहे. आपण आता आत आलेलो आहे गाभाऱ्यात. तर तुम्ही बघू शकता वर छत कसा आहे. अखंड शिळा आहेत दगडाच्या, एकमेकात हे केलेले त्या.
समाजसेवक भीमराव सुरपुशे.
हां, जैनवाडीचं का?
हां, जैनवाडीतलं ग्रामस्थ.
इथं ह्या देवीबद्दल तुम्हाला काय म्हणजे या माहिती?
येथील पुजारी राजेंद्र बिलोडे हे करत पूजा करतात. इथं शासनाची वगैरे व भाविकांची जर मदत झाली तर येथील सभामंडप व पाण्याची टाकी इथे बनवा येईल आणि इथे लग्न वगैरे बारके कार्यक्रम पार पडतील.
आता पाण्याची सोय काय आहे सध्या?
पाणी सोय हापसा वगैरे आहे, ग्रामपंचायतकडनं भेटलेला आहे. एवढीच आहे की पाणी टाकीची सोय नाही इथे. पाणी टाकीची सोय व्हावं व सभामंडप व्हावं, कुठलेही कार्यक्रम इथं हे होतील. जुन्या भीती आहेत ते भाविकांनी जर मदत केली तर त्याचं काय तर करता येईल.
गोरगरिबांची लग्न हे.
हां, गोरगरिबांची लहान मोठ्यांची लग्न इथे होते, पार पडले जाते पूर्णपणे.
बर.
आजपर्यंत भरपूर जणांचे लग्न झाले, माझं स्वतःचंही इथे झालेलं आहे लग्न.
आता इथं सर्व समाजाचे लोक येतात का कसं?
इथे सर्व समाजाचे लोक येतात, बाळवणी, जैनवाडी व इतर गावं आहेत, धोंडेवाडी, पळसुपली सर्व येतात. तर माझी एवढी इच्छा आहे भाविकांनी मदत करावी.
आता इथं कंपाऊंड झालं म्हणजे चांगलं.
हां, कंपाऊंड झालं म्हणजे इथले देवाची हे होईल ना, चांगलं होईल देवाचे ते.
जुन्या पद्धतीचं कंपाऊंड दिसतंय ही.
हां, हे पूर्वी जुन्या पूर्व ह्याचं आहे, कंपाऊंड आहे, बऱ्याच वर्षापूर्वीचं, आमच्या आजोबा पंजोबापासून आहे.
आता ही स्वच्छता ही सकाळी कोण करतं?
स्वच्छता हे येथील राजेंद्र भिलोडे हे पुजारी आहेत, ते करते ते इथली स्वच्छता दररोजची.
ते कोणत्या समाजाचे?
जैन समाजाचे आहेत.
होय, जैनवाडीचे का?
हां. हां.
बरं, इथं कार्यक्रम वर्षात कोणतं कोणतं होतं?
येथे वर्षातून सवासण्या वगैरे होतात, लोकांचे लग्न वगैरे होतात, कोजागिरी पौर्णिमा होतात,
जागरण गोंधळ काय ते?
जागरण गोंधळ वगैरे इथून बाळवणीतील शेरकर समाज हा करत आहे आणि त्यांनी बी पुजारी आहेत.
माळी समाज का?
हां, माळी समाज त्यांनी बी पुजारी पूजा करत आहेत.
हो, चालतंय.
हां, वर्षातून त्यांनी बी पूजा करतात माळी समाजाची भरपूर लोक.
दुसरं काय अजून तुम्हाला बोलायचं?
एवढीच की शासनानं एवढीच विनंती आहे की शासनानं व भाविकांनी मदत करावी, मंदिरासाठी काय तर हे करावे, मंदिराशी चांगलं केलं जाईल, पाण्या टाकी वगैरे, सभामंडप वगैरे मिळेल.
लोकांना काय विनंती करायची आहे? म्हणजे ऐतिहासिक वास्तू जतन होईल.
हां, ऐतिहासिक वस्तू जतन होईल.
चालतंय.